नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार एकतीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. आज कोठेही कोठेही अलर्ट दिलेला नाही आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर आज कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला भेटेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आज आपल्याला काही प्रमाणामध्ये जोरदार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकतो. कोकण किनारपट्टीला आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असा पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर काही नद्यांना आज पूर देखील येण्याची या भागामध्ये शक्यता आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सातारा जिल्ह्यातील कराड, उंब्रज, पाटण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर प्रतापगड, महाबळेश्वर, वाई या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या डोंगर माथामध्ये आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. पुणे जिल्ह्याला सुद्धा आज काही भागामध्ये पावसाचा फटका बसताना दिसत आहे. पुणे शहर ग्रामीणमध्ये आपण पाहायला गेलो तर सासवड, दौंड, बारामती, इंदापूर, भोर, मुळशी या भागामध्ये चाकण आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस ते हलक्या सरी काही भागामध्ये पडताना आपल्याला दिसणार आहेत. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. काही भागामध्ये जोरदार असा पाऊससुद्धा पडताना आपल्याला दिसू शकतो. तर काही ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागाला सुद्धा हवामान विभागाचा आज फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. येथे सुद्धा जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यामधील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर काही भागात हलक्या पावसाच्या सरी लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पडताना दिसू शकतात. त्याबरोबरच आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये कर्जत, जामखेड या भागामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. श्रीगोंद्यामध्ये सुद्धा पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. राळेगण येथे सुद्धा आपल्याला करडामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या आपल्याला पडताना दिसू शकतात. संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव या भागाला सुद्धा आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आज आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याबरोबरच जर का आपण पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्याला आणि ग्रामीण भागाला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. पुण्यामध्ये आज काही ठिकाणी दुपारून आज पावसाला सुरुवात होणार आहे. मध्यम ते जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवलेली आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. मुंबई ग्रामीणमध्ये आपण पाहिलं गेलो तर मुंबई उपनगरामधील ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, वसई, विरार, पालघर जिल्ह्यापर्यंतसुद्धा आपल्याला पावसाचा फटका आज काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागामध्ये पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यामध्ये इगतपुरी, सिन्नर, निफाड, त्र्यंबक, येवला, कोपरगाव या भागाचा समावेश आहे. येथे मनमाड आणि मालेगावमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका काही प्रमाणात बसत आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागांना सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका बसणार आहे. येथे आज जोरदार असा पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. अमरावती जिल्ह्याचा सुद्धा काही भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची आज शक्यता आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर लागूनच असलेल्या नागपूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसू शकतो. नागपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच भंडारा आणि गोंदियामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा पावसाच्या सरी आज आपल्याला पडताना दिसत आहेत. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने तसा अंदाजसुद्धा वर्तवलेला आहे. त्यासोबतच यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना या भागात सुद्धा दिसू शकतो. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की यवतमाळमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील तर काही भागामध्ये मुसळधार असा पाऊस आज आपल्याला दुपारून जास्त याची तीव्रता वाढताना दिसणार आहे.
हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे. येथे सुद्धा आज काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्या त्यानुसार बीडमधील गेवराई, माजलगाव या ठिकाणी कैजमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसणार आहे. आज दुपारून हा पावसाला सुरुवात होईल. राज्यातील काही भागामध्ये आज मित्रांनो जोरदार पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. हवामान विभागाने तसा अंदाज दिलेला आहे. कुठेही आज रेड किंवा येलो अलर्ट नाही आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.